कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. एका तरुणाला स्वप्न पडतं. स्वप्नामध्ये एक मृत व्यक्ती वाचवण्याची विनंती करतो. वारंवार पडणारं स्वप्न तरुण पोलिसांना सांगतो आणि पोलीस FIR दाखल करतात. यानंतर सुरू होतो पोलिसांचा तपास. या तपासामध्ये कुजलेला मृतदेह आढळून येतोय. ही घटना कुठल्या सस्पेन्स हॉरर चित्रपटातील नाही, तर कोकणातील रत्नागिरीच्या खेडमधून समोर आली आहे. भोस्ते घाटामध्ये सापडलेल्या मृतदेहाच्या प्रकरणामध्ये नवा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. या Yogesh आर्याला भोस्ते घाटामध्ये मृतदेह असल्याचं स्वप्न पडलं होतं, त्याला पोलिसांनी आता चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. एवढंच नाही तर जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनीही स्वतः Yogesh आर्याची चौकशी केली. सोबतच पोलीस अधीक्षकांनी घटनास्थळी जाऊन भेट घेतली आहे. योगेश पिंपळ आर्या या 30 वर्षीय तरुणाला वारंवार एक स्वप्न पडतं. त्यामध्ये खेड रेल्वे स्टेशन जवळच्या डोंगरामध्ये एका पुरुषाची डेड बॉडी मला वाचवा अशी याचना करते. यामुळे योगेश पिंपळ आर्या 17 सप्टेंबरला रत्नागिरीच्या खेड पोलिसात तक्रार दाखल करतो. पोलीसही योगेशच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करून घेतात. पोलीस योगेशवर विश्वास ठेवत या परिसराची कसून तपासणी करतात. मात्र त्यांच्यासमोर असलेल्या दृश्यानं पोलीसही चक्रावून जातात. या कुजलेल्या मृतदेहाजवळ कोणत्या वस्तू आढळलेल्या आहेत त्या देखील पाहूयात. काळ्या रंगाची वायर, प्लास्टिकच्या पट्ट्या बांधून टॉवेलनं गळफास, अंगामध्ये राखाडी रंगाचं जॅकेट आणि पॅन्ट, पायाजवळ अदिदास कंपनीची सॅक, मृतदेहापासून 5 फुटावर कवटी.
Good morning guys. आज 17 तारीख आहे आणि it's around 4 AM. आणि आज मी जरा खुश आहे, कारण आज रात्री एक बिगेस्ट क्लू आला आहे माझ्या डोक्यात की एवढे दिवस मी डोंगर रस्त्यानेच चढलो आहे. आज एक इमेज आली आहे, म्हणजे जिकडून मला डोंगर चढायचा आहे. सो आज मला लवकर जावं लागेल आणि रेल्वे स्टेशनवर जायचं आहे, कारण मला मोबाईल चार्ज करून ठेवायचा आहे. कारण डोंगरात चढणार म्हणजे you can't tail किती टाईम लागेल मला ते चढायला. आणि जंगल आहे तो जंगलातून चढणं म्हणजे थोडा रिस्क आहे, पण काय नाही, मला सवय आहे अशी अशी ॲडव्हेंचर्स करायची. ओके, चला. 12:45 to 5:45पर्यंत टाईम काढायचा आहे इकडे मला.
Yeah, that's it. आणि हा आजचा टास्क कंप्लीट केला मी. माझा फर्स्ट सिमचा रिट्रिव्हल करून घेतला मी. आधार कार्ड नंबर मला लक्षात होता, नशीब. सो हे सिम मी सकाळी चालू करून घेईन. माझं ऑलमोस्ट झालं आहे. त्यांनी मला बोललेलं अर्ध्या तासात चालू होईल. 8329वाला नंबर चालू करून घेतला आहे मी. हा, एक टास्क झाला. सेकंड टास्क नाश्ता, ब्रेकफास्ट झाला माझा. Lunch almost done. चालेल, आजची नाईट परत Khed bus stand. Okay, I am taking some rest. See you guys. Hello guys, मी निकित आर्या उर्फ योगेश कुंभार आर्या. मी गेले 5 दिवस खेड इकडे भटकत आहे. का ते मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. सध्या मी 5 दिवस झाले कंटिन्युअसली बोस्टे घाट इकडे भटकत आहे. The reason behind is that 16th August 2024 त्या रात्रीपासून मला एक व्यक्ती माझ्या ड्रीम्समध्ये येत आहे अँड ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, ब्लॅक शूज आहे आणि एक बॅग आहे तिच्यामध्ये आणि ती व्यक्ती माझ्याकडे हेल्प मागत आहे. मी खूपदा इग्नोर केला. Almost 15 days I ignore it. मी काहीच हे केलं नाही. मला वाटलं मे बी it's just.
यापूर्वी देखील आर्यानं काही व्हिडिओ शेअर केलेत. त्यामध्ये तो सावंतवाडी रेल्वे स्थानकावर दिसत आहे. 6 दिवस रस्त्यानं प्रवास केल्यानंतर आता मी जंगलामधून प्रवास करणार असल्याचं तो सांगत आहे. हा प्रवास थोडा आव्हानात्मक आणि धोकादायक असेल, पण हा धोका मला पत्करावा लागेल असं आर्यानं या व्हिडिओमध्ये म्हटलंय. खेडमध्ये सापडलेला मृतदेह बऱ्याच दिवसांचा असल्याचं दिसून येत आहे. मात्र हा मृतदेह कुणाचा आहे याची उकल होणं अजून बाकी आहे. मात्र पडलेल्या स्वप्नामुळे मृत्यूचं गूढ उलगडलं असलं तरीही आत्महत्या की हत्या हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे. त्यामुळे पोलीस तपासामध्ये काय समोर येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Kokan katta news, Khed, Ratnagiri.